तळेगाव दिघे ग्रामस्थांचा एकमुखी निर्णय, प्रकल्प तातडीनं थांबवा अन्यथा आंदोलन तीव्र करू. आवादा कंपनी मार्फत गायरान जमिनीवर होत असलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाला ग्रामस्थांनी तीव्र विरोध असून सौर ऊर्जा प्रकल्पावरून नुकत्याच झालेल्या ग्रामसभेत गदारोळ झाला. यावेळी आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला ग्रामस्थांनी धारेवर धरलं. तळेगाव ग्रामपंचायत हद्दीतील आजमपूर गायरान गट क्रमांक 11 मधील 22 एकर जागेवर सुरू करण्यात आलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाचं काम त्वरित थांबवावं अशी मागणी ग्रामस्थांनी करत सदर प्रकल्पाला तीव्र विरोध केला. या ग्रामसभेत बाबासाहेब कांदळकर यांनी सदर सौर ऊर्जा प्रकल्प होणार असेल तर त्याचा गावाला फायदा काय असा प्रश्न उपस्थित करत शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा मोफत वीज आणि ग्रामस्थांना घरगुती वापरासाठी 100 युनिटपर्यंत मोफत वीज द्यावी, असे सदर जागेपैकी 25% जागा संभाव्य शासकीय इमारतीसाठी राखीव ठेवावी अशी मागणी केली. त्यावर आवादा कंपनीचे सल्लागार सुदाम महाजन यांनी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला असता ग्रामसभेत प्रचंड गदारोळ झाला. महाजन यांना ग्रामस्थांनी धारेवर धरलं. यावेळी पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. आवादाच्या अधिकाऱ्या सचिन दिघे व भाजपाचे युवा नेते अमोल बाळासाहेब दिघे यांच्यासहित ग्रामस्थांनी धारेवर धरलं. सदर सौर ऊर्जा प्रकल्प होऊ न देण्याचा ग्रामस्थांनी निर्धार व्यक्त केला. ग्रामस्थांच्या प्रश्नांना प्रभारी सरपंच मयूर दिघे व ग्रामपंचायत अधिकारी रवींद्र ताजने यांनी उत्तर दिली. सौर ऊर्जा प्रकल्प कामावरून झालेल्या गदारोळानं ग्रामसभा वादळी ठरली. प्रभारी सरपंच मयूर दिघे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा पार पडली. प्रसंगी तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष मधुकर दिघे, माजी सरपंच बाबासाहेब कांदळकर, शेतकी संघाचे संचालक सचिन दिघे, अमोल दिघे, बाळासाहेब दिघे, अनिल कांदळकर, गणेश दिघे, तात्यासाहेब दिघे, RP Dighe, Machhindra Dighe, Bhagwat Dighe, Raju Lamkhade, Keru Dighe, Suresh Dighe, Amol Dighe, Rahul Jagtap, Bhausaheb Dighe, Atul Kadam, Rajesh Dighe, Abasaheb Bhagwat, Rajendra Gunjal, Sahebrao Dighe, Sampatrao Dighe, Ravindra Dighe, Dattatray Dighe, Sunil Dighe, Nilesh Dighe, Uttam Dighe, Raosaheb Jagtap, Atmaram Jagtap, Machhindra Ghule, Amol Jagtap, विस्तार अधिकारी KD Sarode, ग्रामपंचायत अधिकारी रवींद्र ताजने, संपर्क अधिकारी संतोष आहेर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर माने, कृषी सहाय्यक मारुती शिंदे, गणेश बोखारे, विराज देशमुख उपस्थित होते. प्रभारी सरपंच मयूर दिघे बोलताना म्हणाले की,
गावकऱ्यांच्या भावना लक्षात घेता गावाच्या विकासासाठी भविष्यामध्ये कुठल्याही स्वरूपाची शासकीय जमीन, ज्याला आपण गायरान जमीन म्हणतो, ती शिल्लक राहणार नाही. आणि भविष्यामध्ये जर जिल्हा विभाजन झालं आणि तळेगाव हे गाव तालुक्याच्या याच्यामध्ये पटलावरती एक मोठं गाव आहे, नक्कीच तो तालुका भविष्यात होईल. त्यामुळे आमचा गावकऱ्यांचा या गोष्टीला विरोध आहे.
यात म्हणजे गावकरी सर्व आहे का, म्हणजे तुमच्या सगळ्या पक्ष?
सर्व पक्ष, मतभेद मनभेद राजकीय जोडे बाजूला ठेवून या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी या ठिकाणी ठामपणे उभे आहे.
तुम्ही काही ठराव केला नाही का मग ग्रामपंचायतचा?
4 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या ग्रामसभेमध्ये सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये हा ठराव आम्ही पारित केला आहे की काम हे कायमस्वरूपी बंद करण्यात यावं.
जो सोलर प्लांटचा प्रोजेक्ट होत आहे हा तसा गावाच्या दृष्टीने फार मोठा घातक आहे, कारण गावाच्या लगत असणारी आजमपूरमधले गट नंबर 11मध्ये असणारी जी 17.5 हेक्टर जमीन आहे, ह्या जमीन सोडता गावाला लगत जमीन नाही. गावाच्या पश्चिमेस असणारी ह्या जमिनीमुळे उद्या गावाचा विकास होण्यासाठी गावामध्ये कुठल्याही प्रकारची जागा शिल्लक राहणार नाही. कारण ज्यावेळेस लोणी टू नाशिक रोड होणार आहे त्यावेळेस आमच्या गावचा बाजारतळ, त्याच्यानंतर मशानभूमी हे रोडवर मध्ये जाणार आहे. त्यावेळेस गावामध्ये बाजार करण्यासाठी किंवा मशानभूमी उभी करण्यासाठी कुठल्याही प्रकारची जागा शिल्लक राहणार नाही. त्यामुळे या ठिकाणी या गायरानावरती होत असलेला सोलर प्लांट ताबडतोब बंद करण्यात येत आहे. कारण याच्यासाठी सर्व गावाने एकमताने ठराव करून यासाठी पूर्ण विरोध केलेला आहे. तेव्हा सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही हा ठराव आम्ही होता कामा नये हे आम्ही सूचित करतो.
ठिकाणी आजमपूरचा जो गट नंबर 11 आहे, जवळजवळ 17.5 हेक्टर हे क्षेत्र आहे आणि हे ग्रामस्थांना न विश्वासात घेता या ठिकाणी आवादा कंपनीने परस्पर इथं हा सौर पॅनल प्लांट जो उभारण्याचं काम सुरू केलं आहे, याला संपूर्ण तळेगाव ग्रामस्थांचा विरोध आहे. आणि ग्रामस्थांना भविष्यात सार्वजनिक कार्यक्रमांसाठी असेल किंवा इतर काही सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक कुठल्याही प्रकल्पांसाठी या ठिकाणी एवढी जागा सोडून आमच्याकडे गावात दुसरी जागा शिल्लक नाही. त्यामुळे ग्रामस्थांचं म्हणणं आहे की कंपनीने दुसरी कुठेही जागा घ्यावी, परंतु या ठिकाणी या प्रकल्पाला सगळ्या ग्रामस्थांचा विरोध आहे. अलीकडेच एक मोठी ग्रामसभा झाली आणि ग्रामस्थांनी 100% एकमुखी या प्रकल्पाला विरोध केलेला आहे. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की हे काम तात्काळ बंद झालं पाहिजे आणि हा प्रकल्प आवादा कंपनीने तात्काळ दुसरीकडे हलवावा. आणि यासाठी आम्ही सर्वपक्षीय गावातील कार्यकर्ते एकत्र आलेलो आहोत आणि हे काम जर सोमवारपर्यंत बंद नाही केलं तर या ठिकाणी आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहोत.
तुम्ही काही तक्रार केली नाही का पुढे?
या माननीय सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे ग्रामसभेनंतर सर्व त्या ग्रामसभेच्या ठरावाच्या प्रती आम्ही तहसीलदार साहेब असतील, BDO असतील, प्रांताधिकारी असतील, कलेक्टर साहेब असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, आमदार साहेब असतील, पालकमंत्री साहेब असतील, खासदार साहेब असतील, सर्वांना या प्रती दिलेला आहे आणि त्यांनी सुद्धा सर्वांनी सकारात्मक पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे हा प्रकल्प इथं कुठल्याही परिस्थितीत होऊ नये ही आमची मागणी.
सचिन दिघे बोलताना म्हणाले की यांनी प्रशासनावर आरोप केला की एकीकडे सरकार झाडे लावा झाडे जगवा, दुसरीकडे हजारो झाडे नष्ट करत आहे.
देशात एकीकडे आणि भारतात, देशात आणि राज्यात सरकारी योजनेद्वारे झाडे लावा झाडे जगवा ही मोहीम राबवण्यात आली. अहो इथं 10 वर्षाची झाडं पाडण्यात आली, कत्तल झाली झाडांची, मनुष्याप्रमाणे कत्तल झाली झाडांची. या ठिकाणी 43 एकरातली झाडे उलथवण्यात आली. कशासाठी? एक प्रायव्हेट कंपनीच्या हितासाठी आज ती कंपनी आपल्या प्रोजेक्ट, आपल्या जमिनीवर प्रोजेक्ट राबवणार आणि पैसे कमावणार. पण आज या ठिकाणी सरकारी जमिनीवर उभे असणारे अनेक वनस्पती झाडे तोडण्यात आली आणि ह्या जमिनीचा सपाटीकरण करून ही जमीन ताब्यात घेण्यात आली. आमचा या प्रोजेक्टला विरोध आहे. या प्रोजेक्टला विरोध करण्यासाठी आम्ही सर्व गावातली नागरिक या ठिकाणी आलेलो आहे. आणि हीच जर योजना तुम्हाला राबवायची असेल तर झाडे लावता कशाला? आज बघा, या ठिकाणी त्या ज्या ठिकाणी वृक्षतोड करण्यात आली त्याच ठिकाणी लिहिण्यात आले, झाडे लावा झाडे जगवा. कोणत्या पद्धतीने मोठी जमीन आहे ही जमीन तळेगावच्या विकासासाठी आम्ही ठेवली होती आणि याच्यात वृक्षारोपण झालेलं होतं. 5 वर्षाचे वृक्ष होते, ते सगळं वृक्ष तोडण्यात आले, कारण की ही गावाच्या विकासासाठी जमीन ठेवलेली आहे. कारण थोड्या दिवसात तळेगाव दिघे हे तालुका प्लेसच्या रेंजमधलं गाव आहे. या गावाचा विकास होण्यासाठी व सामूहिक सप्ते हे सामूहिक बाजार, सामूहिक व्यवसाय किंवा सामूहिक प्रशासकीय इमारती बांधण्यासाठी एवढी एकमेव एवढी जमीन आहे, ती जर आमच्या हातातून गेली आणि या कंपनीला देण्यात आली तर आमचा तळेगावचा विकास हा खुंटणार आहे. त्यासाठी आमचा ह्या कंपनीला विरोध आहे की ही कंपनी त्वरित ह्या कंपनीने इथे काम बंद करावे आणि पर्याय जागा म्हणून कुठेतरी शोधावे. आमची एवढीच विनंती आहे.
माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.